सातपूर विभाग मनसेच्या वतीनं स्थानिक नागरिकांच्या दैनंदिन समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं असून मनसे पदाधिकाऱ्यांनी विविध शासकीय कार्यालयांना निवेदन सादर करत प्रशासनाला ठोस उपाययोजनांची 8 दिवसांची मुदत दिली आहे. यानंतरही कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. सातपूर विभागाध्यक्ष सचिन धर्मेंद्र सिन्हा यांच्या नेतृत्वाखाली सातपूर पोलीस ठाणे आणि गंगापूर पोलीस ठाणे या ठिकाणीही निवेदन देत सातपूर परिसरामध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारी प्रकारांवर, जसं की चोरी, धमक्या, अवैध दारू विक्री, जुगार अड्डे, अंमली पदार्थांची विक्री यावर कठोर कारवाई करण्यात याची मागणी करण्यात आली असून या निवेदनामध्ये स्पष्ट शब्दांमध्ये प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे. जर 8 दिवसांच्या आत कोणतीही ठोस कारवाई केली नाही तर मनसे सातपूर विभागाच्या वतीनं लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला आहे. या संपूर्ण उपक्रमाचं आयोजन Raj Thackeray यांच्या आदेशानुसार आणि मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, रतन कुमार, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे, त्याचबरोबर महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं.
सातपूर विभागाच्या वतीने आज सातपूर विभागात येणारे सातपूर पोलीस ठाणे, गंगापूर पोलीस ठाणे व चिंचोळा पोलीस ठाणे येथे वाढत्या गुन्हेगारी तसेच अवैध धंदे, महिलावर होणारे अत्याचार, चैन स्नॅचिंग, सायबर गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तरी पोलीस प्रशासनाला ही नम्रपणे विनंती करण्यात आलेली आहे निवेदनाद्वारे की लवकरात लवकर या सर्व गोष्टीमध्ये आपण लक्ष घालावा. आम्ही पक्षाच्या वतीने CPला देखील हेच निवेदन आणि ग्रामीणमध्ये SPला देखील हेच निवेदन देण्यात आलेलं आहे. 8 दिवसामध्ये याच्यावर काही कृती दिसली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहराच्या वतीने एक लोकशाही मार्गाने आम्ही मोर्चा काढणार आहोत. याची माहिती देण्यासाठी आम्ही सन्माननीय पोलीस निरीक्षक सर्व पोलीस स्टेशनमधले नाशिक शहरातील या सर्वांना आज निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निवेदनाप्रसंगी महिला शहराध्यक्ष आरती खिराडकर, शहर उपाध्यक्ष विशाल भावले, पदाधिकारी ज्ञानेश्वर बगदे, विजय अहिरे, मिलिंद कांबळे, किशोर वडजे, गणेश जायभावे, जयेंद्र खरात, लक्ष्मण साळवे, सोमनाथ पाटील, वैभव महिरे, शाखा अध्यक्ष निलेश पानसरे, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रभाकर कापडणीस, प्रणव सोनवणे, त्याचबरोबर महाराष्ट्र सैनिक आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमामधून मनसेनं पुन्हा एकदा स्थानिक प्रश्नांवर प्रखर भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. येत्या काही दिवसांमध्ये प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्यास सातपूरमध्ये मोठ्या स्वरूपात आंदोलन उभं राहण्याची शक्यता आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.